पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी येथील विश्वजित लॉजवर छापा, चार तरुणींची सुटका, व्यवस्थापक पोलीस कोठडीत, मालक फरार. बार्शी तालुक्यातील शेलगाव मा शिवारातील विश्वजित हॉटेल आणि लॉजवर जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली मोठी कारवाई करण्यात आली. लॉजवर बेकायदेशीर वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती मिळाल्यानंतर विशेष पथकाने छापा टाकला. यावेळी चार तरुणींची सुटका करण्यात आली असून लॉज व्यवस्थापकाला अटक करण्यात आली आहे, तर मालक अद्याप फरार आहे. अतुल कुलकर्णी यांनी नुकताच पोलीस अधीक्षक म्हणून पदभार स्वीकारला आहे. त्यांच्या कार्यकाळातील ही मोठी कारवाई असून बार्शी परिसरात असलेल्या या अवैध कुंटणखान्याचा पर्दाफाश करण्यात यश आले आहे. अतुल कुलकर्णी यांच्या तातडीच्या निर्णयक्षमतेमुळे आणि तपास पथकाच्या वेगवान हालचालींमुळे लॉजवर चालत असलेल्या वेश्या व्यवसायाला चाप लावण्यात आला आहे. ही कारवाई त्यांच्या नेतृत्वाची एक महत्त्वपूर्ण कामगिरी म्हणून समजली जात आहे. व्यवस्थापक पोलीस कोठडीत, मालक फरार. लॉज व्यवस्थापक श्रीहरी उर्फ शुभम मुठाळ याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. तर लॉजचा मालक ज्ञानेश्वर राजाभाऊ भोसले फरार आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथक तैनात केले आहे. कारवाईची सखोल माहिती. या कारवाईत बार्शी तुळजापूर रस्त्यावरील शेलगाव हद्दीतील विश्वजित लॉजवर अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक पथकाने छापा टाकला. या लॉजमध्ये वीस ते सत्तावीस वयोगटातील महाराष्ट्रातील तसेच परप्रांतीय तरुणींचा वेश्या व्यवसायासाठी वापर करण्यात येत होता. पोलीस पथकाने चार तरुणींना ताब्यात घेतले असून यामध्ये पुणे, ठाणे आणि पश्चिम बंगाल येथील तरुणींचा समावेश आहे. तपास आणि पुढील कारवाई. पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखालील तपास पथकाने या कारवाईसाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला. या तपासात पोलीस निरीक्षक रणजित माने, सपोनी मिठू जगदाळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी मोलाची भूमिका बजावली आहे. तपासाची पुढील जबाबदारी उपविभागीय पोलीस अधिकारी जालिंदर नालकुल यांनी घेतली आहे. जिल्ह्यात खळबळ. ही घटना बार्शी तालुक्यातील बेकायदेशीर वेश्या व्यवसायाच्या चक्राचा पर्दाफाश करणारी दुसरी मोठी घटना ठरली आहे. अतुल कुलकर्णी यांच्या धडाडीमुळे आणि विशेष पथकाच्या समर्पित कारवाईमुळे या प्रकरणाचा छडा लागला आहे, ज्यामुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.